श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील राहुरी तालुक्यातील बत्तीस गावांचा देखील शाश्वत विकास करणार सागर बेग. श्रीरामपूर विधानसभा निवडणुकीसाठी अपक्ष उमेदवार सागर बेग यांनी आजपर्यंत समाजासाठी केलेल्या कामाच्या जीवावरच अपक्ष उमेदवार म्हणून नशीब आजमावत असतानाच श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात नागरिकांमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. तसेच अनेक ठिकाणी पक्षावर नाराज असलेल्या नेत्यांकडून देखील गुप्तपणे समर्थन मिळत आहे. त्यामुळे श्रीरामपूर विधानसभेसाठी अपक्ष उमेदवार असलेले सागर बेग हे प्रचारात आघाडी घेताना दिसत आहेत. आज श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या राहुरी तालुक्यातील बत्तीस गावांमध्ये सागर बेग यांनी झंझावती दौरा केला. या दौऱ्यादरम्यान त्यांनी राहुरी तालुक्यातील चांदेगाव, करजगाव, लाख, टाकळीमिया यासह आदी भागातील गावात भेट देत सभा देखील घेतल्या. यावेळी सभांना देखील मतदारांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविला. यावेळी मतदारांना आवाहन करतानाच सागर बेग बोलत होते. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की श्रीरामपूर विधानसभेवर असलेल्या आजपर्यंतच्या आमदारांनी केवळ मतासाठीच बत्तीस गावांकडे लक्ष दिले, मात्र बत्तीस गावांच्या विकासाकडे सर्वच लोकप्रतिनिधींनी कायमच दुर्लक्ष केले. मात्र आपण बत्तीस गावांचा शाश्वत विकास करणार असल्याचे प्रतिपादन यावेळी सागर बेग यांनी दिले.
बत्तीस गावांमध्ये कुठलाही नेता निवडून आला तर इथं मोठ्या संख्येने आपला मतदार हिंदू मतदान आहे आणि हे सर्वचे सर्व लोक शंभर टक्के मतदान करायला निघतात आणि मतदान करतात. पण निवडून आल्यानंतर या बत्तीस गावापाशी कुणाचं लक्षच देत नाही आणि पूर्ण इथले रस्ते जर बघितले असेल तर गुडघे इतके इथले खड्डे या रस्त्यांवर पडलेले आणि कुठलाही उमेदवार या लोकांपर्यंत अजून पोहोचत नाहीये. मी अनेक गावांमध्ये बैठकी घेतल्या, सभा घेतल्या, तर प्रत्येक लोक या सर्व निवडून आलेल्या नेत्यांवर नाराज आहे. मी निवडून आल्यानंतर शंभर दिवसाच्या आत आपल्या बत्तीस गावांमध्ये अनेक रस्त्याचे काम सुरू करणार आणि गाव तिथं छत्रपती शिवरायाची मूर्ती कशी बसवता येईल याच्यावर मी काम करणार. जय
नाही, या भागामध्ये ग्रामीण भागामध्ये तर नाही विकास झालेला बरं का, पण आपल्याला जे श्रीरामपूर मतदारसंघात अपक्ष उमेदवार मिळाले का आपले हिंदुत्ववादी सागर भैया बेग यांनी आपल्या ज्या महारा- सरला बेगचे महंत रामगिरी महाराज यांच्यावर जो पहिला अन्याय झाला त्या अन्यायाला वाटीवर पहिल्या स्टारला भगवा झेंडा घेऊन ते आघाडीवर होते सागर भैया बेग. आम्हाला तीच लय खंत वाटती का बाकीचे आमदार का आले नाही आपल्या रामगिरी महाराजाच्या अं, साथीला. एवढंच माझी इच्छा आहे का जसे सागर भैया बेग धावत पळत आले तसे बाकीचे आमदार का आले नाही आपल्या रामगिरी महाराजावर जो अन्याय झाला तो त्यावेळेस. एवढीच माझी इच्छा आहे का आपण फक्त सागर भैया बेगला बहुमताने निवडून त्या सगळ्याला विनंती कळकळीची आपले हिंदुत्व जगवायचं असेल तर.